या कंपन्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, या कंपन्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा, सर्व्हिस रोड आणि अंडरपास. आपल्या या
मोठ्या त्याने सांगतात की आम्ही या रस्त्यांचे जाळे विणतो, परंतु जाळे विणत असताना की नागरिकांच्या मूलभूत सुविधा ज्या आता सोमनाथ गुरव यांनी सांगितल्या की रस्ते रस्त्यावरती असलेले.
या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला भेटलो, मान्य जिल्हा आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की आतापर्यंत त्या ठिकाणी वीस ते पंचवीस जणांचा बळी गेलेला आहे, शंभरच्या वरील लोक जायबंदी झालेले आहेत, त्यांचा काय दोष होता? जर या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर तो बालक या मोठ्यावरती आला नसता किंवा त्याचा बळी गेला नसता. आज प्रत्येक आई वडिलांची काय अवस्था असणार आहे याचा विचार.
हे रोडचे पैसे पूर्णपणे आहेत, त्याला पूर्णपणे जबाबदार करतो, पूर्णपणे जबाबदार करतो. आमच्या मुलाला आम्ही ज्या परिस्थितीत बघितलं ना परवा दिवशी, खरंच अशी वेळ कुठल्याच पालकावर, कुठल्याच आईबापावर कधीच येऊ नये. अक्षरशः त्या अपघातात आम्हाला मुलाला दवाखान्यात सुद्धा नेता आलं नाही. शेवटी काय त्याला त्याला स्वतःला कळलेलं नाही की आपलं कसं झालंय आणि काय झालं. आणि पाच सहा वर्ष झाले हा हायवे होऊन, तरी अजून सर्व्हिस रोड नाहीये. ते म्हणतात ते लाईट दिवे नाहीत, काय नाहीत, सगळ्याच गोष्टी काहीच नाहीये इथं. आणि हे भयानक झालेलं आहे. आणि खरंच जर I R B कड काय ह्यांच्याकडे जर खरं फंड्स वगैरे काय नसतील ना, तर खरंच त्यांनी, मी असं म्हणेल, धाराशिवकरांना ना भीक मागावी स्पष्टपणे. आम्ही सगळ्यांना त्यांना पैसे देऊ, आम्ही जमिनी विकू, गाड्या विकू, काय विकायचं ते विकू, त्यांना हवे तेवढे पैसे देऊ, पण आमचे हे रोड बांधा, नीट करा. खरंच कुठल्याच परिवारातल्या मुलाला ही अशी वेळ येता कामा नये.
हे हायवे तयार होऊन सर्व्हिस रोड द्यायची यांची अवकात नसेल तर ह्यांनी टोल मुक्त करावं. आम्ही जनतेने पैसा जमा करून आम्ही हे सर्व्हिस रोड करू. जर या जिल्ह्यामधले आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, पूर्वीचे आता होणारे असतील, त्यांनी जर आपल्या पाल्याची गॅरंटी देऊ शकत नसतील तर यांनी आपल्याकडनं टोल घेतला नाही पाहिजे, आपण टोल दिला नाही पाहिजे. पण जोपर्यंत त्या बालकाच्या जीव ज्या पद्धतीने घेतला ती वेदना त्या माऊलीला, त्या घरातल्या सर्व
बाईट बाईट थांबा जरा दोन मिनिट.
मौन थांबले ते मग बाईट करायचं मोकळं.
थोडं पाय एवढं घेतो फक्त.
काय दुःख असेल.
घालून.
माझं माझं.
ते आन आन सुद्धा शिवत नसतील.
ते करते असं म्हण.
तर मला एक वाटतंय की हे सर्वस्व जबाबदारी ही I R बीची आहे. जोपर्यंत आपण या I R बीला तंग करत नाही तोपर्यंत आपल्या या पुढच्या जे आपले पाल्य इथं शिकतात त्यांचं पूर्ण भविष्य धोक्यामध्ये आहे. आणि आपलं लेकरू जोपर्यंत आपल्या घरी येत नाही तोपर्यंत ती माऊली, त्या मुलाचा पिता, आजोबा, आजी, त्याचा भाऊ, अरे माझा भाऊ येत असेल, माझा मुलगा येत असेल, त्या टायमाला तो मुलगा घरीच नाही आला, ऍक्सिडेंट झाला म्हणून कळाला, जेव्हा तो तडफडून गेला त्या टायमाला काय वाटत असेल हे थोडं विचार करा. मला एक वाटतंय की आपण आंदोलन करतो, तात्पुरत्या स्वरूपात आपण आधार देतो, परंतु जोपर्यंत ह्या I R बीला आपण त्यांची जागा दाखवित नाहीत तोपर्यंत आपली लेकरं सुखी होऊ शकत नाहीत. मला एक वाटतंय की दहा वर्षापूर्वी टोल वीस रुपये होता लोकलला, आता पंच्याहत्तर रुपये आहे. आणि त्यांनी सर्व्हिस रोड करतात म्हणजे आपल्यावर उपकार करत नाहीत. फार मोठं टेंडर असतं त्यांचं, फार मोठे पैसे मिळतात त्यांना, आणि त्यांना पैसे मिळत असताना जर आपली लेकरं उडवत असतील हे, तर आपण का गपची बसायचं, कशासाठी गपची बसायचं? आणि त्यांनी रोड चालू करत असताना त्यांनी बघा तुम्ही खाली मुरमापर्यंत नेऊन चांगला मुरुम टाकला पाहिजे, तर त्यांनी आता जर आपण पाहिलं तर त्या रोडमध्ये जुने बांधकाम पडलेले सुद्धा त्याचं मटेरियल भरतात. म्हणजे हे पूर्णपणे त्यांचं दोन नंबरचं काम आहे. पण तुमचं दोन नंबरचं काम असेल किंवा काय असेल, आमची लेकरं सुरक्षित राहण्यासाठी आम्हाला तुम्ही जोपर्यंत सर्व्हिस रोड देणार नाही तोपर्यंत आम्ही गपची बसणार नाही. पंधरा दिवसाच्या आत जर सर्व्हिस रोड नाही कंप्लीट केला तर आम्ही हे आंदोलन टोल नाक्यावर करू आणि तुमचे टोल आम्ही फ्री केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.
आंदोलन स्वरूप काय असणार आहे? एन एच I आणि I R बीच्या हलगर्जीपणामुळं या ठिकाणी कुमार अर्णव अशोक सोनवणे इयत्ता सहावीमध्ये शिकत असलेल्या पोद्दार शाळेतील विद्यार्थ्याचा अपघाती निधन झालं. आम्ही मागील सात वर्षापासून या ठिकाणी सर्व्हिस रोड व्हावा, अंडरपास व्हावा, पथदिवे व्हावे यासाठी जन आंदोलन केलेलं आहे आम्ही, परंतु एन एच I कंपनीने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, म्हणून ही दुर्दैवी घटना घडली. आतापर्यंत एक वीस ते पंचवीस लोकांचा या ठिकाणी बळी गेलेला आहे, शंभर एक लोक साहेबंदी झालेले आहेत, परंतु एन एच I company एवढी निगरगट्ट आहे, त्यांना याच्याकडे काही घेणं नाही. आम्ही आज धाराशिव उस्मानाबाद शहरातील सर्व नागरिकांना आवाहन केलं होतं रस्ता रोकोचं. नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आज एन एच आयनं आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे.
की पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी पोद्दार शाळेपासून जुना रोड या ठिकाणी पक्का डांबरीकरणाचा रस्ता आम्हाला ते करून देणार आहेत. जर पंचवीस तारखेपर्यंत त्यांनी या डांबरीकरणाचा रस्ता नाही करून दिला तर आम्ही जेसीबीनं हा रस्ता उकरून काढणार व या ठिकाणी टोल नाका जो आहे एडसीचा तो टोल नाका आम्ही तोडफोड करून टाकणार. एकही टोल त्या ठिकाणी आम्ही वाहनाला देऊ शकतो. सांगितलंय की विकासनगर या ठिकाणी अंडरपास जो मंजूर आहे तो अंडरपास त्यांनी तात्काळ करावा. तसेच उपळा गावाला जोडणारा जुना रस्ता या ठिकाणी एक अंडरपास होणे गरजेचं आहे. त्यासाठी रितसर प्रस्ताव त्यांनी संबंधित विभागाकडे पाठवावा असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे.